पालिका निवडणुका एकत्र लढणार की स्वतंत्र, चंद्रशेखर बावनकुळेंनी उत्तर दिलं. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. यासाठी प्रशासनासह सर्वच राजकीय पक्ष तयारी करत आहेत. निवडणुका स्थानिक स्तरावर होत असल्याने याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. आता या निवडणुका एकत्र लढणार की स्वतंत्र याबाबत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे महत्त्वाचे विधान केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील युतीबाबत बोलताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय की राज्यातील सर्व निवडणुका आम्ही एकत्र महायुती म्हणून लढणार आहोत. याबाबतचे आदेश आम्ही पक्षातील नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना दिलेले आहेत. आमचे स्थानिक पातळीवरील कार्यकर्ते एकमेकांची याबाबत चर्चा करत आहेत. मात्र जर एखाद्या ठिकाणी एखाद्या जागेवरून वाद निर्माण झाला तर त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल. मात्र इतर ठिकाणी युतीत निवडणुका लढल्या जातील, त्यामुळे संभ्रम बाळगण्याची गरज नाही.
संजय राठोड.
बावनकुळे साहेब, महायुती एकत्र लढणार का? महायुती मुंबई आणि मुंबई बाहेर एकत्र लढताना पाहायला मिळणार का?
महाराष्ट्रामध्ये संपूर्ण निवडणुका महायुतीसोबत लढणार आहे, 100% सोबत लढणार आहे, असेच आदेश आम्ही पक्षाला दिले आमच्या आणि आमच्या खालच्या कार्यकर्त्यांमध्ये दिलेले आहेत. आमच्या कार्यकर्त्यांचं बोलणं सुरू झालं आहे खालच्या लेवलला. आणि एखाद्या वेळी एका ठिकाणी समजा फारच वाद उत्पन्न झाला तर त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढू एखाद्या ठिकाणी, बाकी सरसकट युती आहे, महायुती आहे, कुठलाही त्या ठिकाणी संभ्रम बाळगायची गरज नाही.
संजय राठोड यांच्या विभागातील अधिकाऱ्यांच्या बदल्यांमध्ये अफरातफरी होती किंवा अनियमितता आहे अशा पद्धतीचे.
सर, संजय राठोड
हे तुम्हाला माननीय संजय राठोड यांची बोलावं लागेल.
म्हणून त्यांच्या बदल्या थांबवलेल्या आहे आणि सर, गेल्या आठवड्यामध्ये
तुमच्या पक्षाचे मंत्री नितेश राणे वारंवार वादग्रस्त वक्तव्य करत आहेत, त्यामुळे भाजप पक्ष कुठेतरी कोंडीत सापडला जाईल का विरोधकांच्या? कारण का वारंवार आपल्याच सोबत जे महायुतीतील दुसरे पक्ष आहेत त्यांच्याबद्दल देखील ते वादग्रस्त वक्तव्य करत आहेत.
कालच माननीय मुख्यमंत्र्यांनी याबद्दल स्पष्टता दिली, मी स्पष्टता परवा दिली. एखादा शब्द असा बोलू नये की तो बाण ठरेल आणि तो बाण कोणाच्या जिव्हारी लागेल. मतभेद तयार होतात, मनभेद तयार होतात. मतभेद आणि मनभेद तयार करणाऱ्या कुठलाही स्टेटमेंट मला वाटतं कोणीही करू नये, कुणाही पक्षाचा असो. महायुतीमध्ये आपण जेव्हा काम करतो तेव्हा मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आपण आहोत आणि जेव्हा मोठा पक्ष असतो त्यांनी मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये राहायचं असतं, मोठ्या भावांनी लहान भावांना सांभाळून घ्यायचं असतं. आणि त्या
Bureau report, SBN Marathi, Nagpur.